Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, ग गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाय आणि वासरूला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथ अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचं सुद्धा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचा नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण ganapati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तर अशा आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा करू शकतात. आपल्याला ह्या सेवेकरता एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर थोडंसं तूप आणि एक छोटासा खडा जो आहे गुळाचा, ह्या तीन वस्तू लागणार आहेत. किंवा तुम्ही हिरवा चारा दिला तरीही चालणार आहे गाईला. तर ह्या दोनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही गाईला खायला द्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची, थोडंसं तूप ठेवायचं आणि गूळ ठेवायचं आहे. अशी ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर काही वेळाकरता ठेवायची. त्यानंतर ती प्लेट तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला जायचं गाईजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करायचं आहे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि ही दुर्वा त्याचबरोबर गुळाचं खडा आणि तूप एकत्र करायचे आणि ते आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. गाई जेव्हा आपल्या हातातनं ह्या वस्तू खाते आणि जर तिची जीभ आपल्या हाताला लागली तर त्यामुळे आपल्या हातामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गाईला आवर्जून थोडंसं पाणी हे प्यायला द्यायचं आहे. श्रावणातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा दुर्वा खायला देणारा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाईला हिरवा चारा खायला दिल्याने आपला बुध ग्रह जो आहे तो बलवान होतो आणि जर कुंडलीतला बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदत मिळते. तसेच पैसे कमवण्याचे नवीन नवीन संध्या देखील आपल्याला प्राप्त होतात. बुध व्यवहारावरही परिणाम करतो. बुध बलवान असेल तर दिवसा दुप्पट आणि र रात्री चौपट प्रगती होते, तर बुध कमजोर असेल तर व्यवहारात नुकसानच होतं. गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खायला दिल्याने व्यवहारातही भरपूर नफा मिळतो. तसेच हिरवा रंग हिरवाईचं प्रतीक देखील आहे आणि हिरवळ सकारात्मकतेचं प्रतीक आहे. जर तुम्ही गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खाऊ घातला तर तुमच्या घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये जर एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्याच्या नावाने गाईला हिरवा चारा किंवा हिरव्या पालेभाज्या खायला द्याव्या. असं केल्याने त्या आजारी व्यक्तीला बरं होण्यामध्ये मदतही मिळत असते. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो, म्हणून आपल्याला आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा तर होतेच होते, पण त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा विशेष कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणासुद्धा करायच्या. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत करत अकरा प्रदक्षिणा करायच्या. त्यानंतर गायीच्या पायाखालची आपल्याला माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो, त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. म्हणून आपल्याला सुद्धा आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. ही गोसेवा तुम्हाला आवर्जून तुमच्या मुलांकडनं सुद्धा करून घ्यायची. मुलांना सुद्धा चारा द्या आणि तो चारा गाईला आवर्जून खायला द्या. तर अशा रीतीने तुम्हाला ही गोसेवा जी करायची आहे, म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.